घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. विश्व मानव सहानी केंद्रातर्फे जुने सिव्हिल हॉस्पिटलला कोरोना संबंधित दिलेत किट. महिला गट मायक्रो फायनान्सचे कंपनीने ते सूट द्यावे म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. येथील ट्रान्सपोर्ट कार्यालयातील सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी, खानदेश ट्रक ओनर्स धुळेतर्फे दिले निवेदन. विश्व मानव रुहानी केंद्र तर्फे जुने सिव्हिल हॉस्पिटलला कोरोना विषाणू महामारी आजाराचे गरजेचे वस्तू म्हणजे N90 mask, multi monitor, sodium hypochlorite sodium kits आहेत. असे वेगवेगळ्या वस्तू आज सढळ हाताने मदतीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट दिलेत. प्रत्येक संस्था कोरोना विषाणू महामारीसाठी काही ना काही मदत करीत आहेत. सर्व किटची मदत करणे रुग्णांसाठी फार मोठी बाब आहे, असे डॉक्टर विलास पाटील यांनी सांगितले. विश्व मानव सहानी केंद्राचे प्रमुखांनी सांगितले, या चॅरिटेबल अंतर्गत सिव्हिल हॉस्पिटल जळगाव असेल, सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार असेल, सिव्हिल हॉस्पिटल दोंडाईचा असेल, सिव्हिल हॉस्पिटल शिरपूर असेल, पिंपळनेर, पारोळा आणि धुळे अशा सर्व ठिकाणी सिव्हिलला लागणारे सर्व किट देण्यात आले. यावेळी गणेश धनगर, उमेद चौधरी, राजेंद्र आहुजा, अमित भैया, सुदाम शिरुडे, सिव्हिल हॉस्पिटलचे अधिकारी doctor MP Sangle, doctor Sanjay Shinde, doctor Vishal Patil, doctor Anil Patil, doctor Ajay Shinkar, कर्मचारी व सिस्टर हे सर्व किट वाटप करताना उपस्थित होते.
धुळे जिल्हा रुग्णालय या इथे करोना आजारासंबंधी गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये मल्टीपॅरा मॉनिटर आहेत, N95 mask आहेत, त्याच्यानंतर सोडियम हायपोक्लोराईडचं सोल्युशन आहे, PPE kits आहेत, ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी लागणार आहेत. त्याचबरोबर त्यांनी थर्मल गन्स दिलेल्या आहेत, पल्स ऑक्स मॉनिटर्स दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय सढळ हाताने आणि मनमोकळेपणाने आम्हाला मदतीला दिलेल्या आहेत. प्रत्येकजण, प्रत्येक संस्था ही या करोनाच्या आजारामध्ये एक वाटा उचलते आणि त्यात विश्व मानव रुहानी केंद्राकडून जी मिळालेली मदत आहे ही एक खरा मोलाची मदत होते आम्हाला आणि जी फार गरजेची आहे सध्या या करोनाच्या याच्यामध्ये. त्या आमच्या सर्व जिल्हा रुग्णालयाचे अधिकारी, कर्मचारी आणि परिचारक या वर्गामार्फत मी विश्व रुहानी केंद्राचं मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जी सेवेसाठी जे त्यांनी एक हे आपल्याला मदत केलेली आहे त्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानतो.
काय नाव आपलं?
डॉक्टर विशाल पाटील.
गणेश धनगर. विश्वमानव रुहानी केंद्राचे मेन आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची चॅरिटी या कोविड-19च्या संदर्भात, महामारीच्या संदर्भात करतोय. या चॅरिटीच्या अंतर्गत आम्ही आत्तापर्यंत जवळपास सिव्हिल हॉस्पिटल जळगाव असेल, सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार असेल, सिव्हिल हॉस्पिटल दोंडाईचा असेल, सिव्हिल हॉस्पिटल शिरपूर असेल, पिंपळनेर आहे, पारोडा आहे इत्यादी ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी लागणारं जे काही कोविड-19च्या संदर्भात जे काही साहित्य लागतं डॉक्टरांच्या मदतीसाठी, तर ते सर्व साहित्य आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर विविध फूड पॅकेट्स, गरजू लोकांसाठी फूड पॅकेटसुद्धा आम्ही जवळपास 22,000 फूड पॅकेट आत्तापर्यंत आम्ही वाटलेले आहेत. त्याप्रमाणे राशन किटसुद्धा आम्ही वाटलेले आहेत आणि ही चॅरिटी अशीच अजून पुढे पण आमची ही सुरू राहणार आहे. तर महाराजांच्या आशीर्वादाने आणि ही जी महामारी आलेली आहे मानवतेच्या सेवेसाठी विश्वमानव रुहानी केंद्र ही जी संस्था आहे ही अशीच पुढे पण सेवा करत राहणार आहे. त्या संदर्भात सर्व समाजाकडनं पण सहकार्य आम्हाला मिळतंय आणि महाराजांच्या कृपेने ही सर्व चॅरिटी अजून पुढे समाजासाठी सुरू राहील असे मी या ठिकाणी आपल्याला.
धुळे शहरातल्या सर्व महिला बचत गटांच्या मायक्रो फायनान्सचे सर्व महिलांनी घेतलेले जे काही कर्ज आहे ते कर्ज माफ करण्यासाठी सर्व महिलांच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. संपूर्ण देशात, भारतात, महाराष्ट्रात कोरोना विषाणू महामारीने थैमान घातले आहे. संचारबंदी व लॉकडाऊन हे 2 महिन्यापासून सुरूच आहे. तसेच कोरोना महामारी किती दिवस चालेल हे आज तरी कोणीच सांगू शकत नाही. महिलांनी उद्योगांसाठी कर्ज घेऊन लहान मोठे व्यवसाय करीत होते, परंतु लॉकडाऊन असल्याने एक रुपया सुद्धा उत्पन्न नाही. म्हणून आम्ही सर्व महिलांनी हप्ते भरायचे कसे, शासनाने कंपनीने मदत करावी आणि आम्ही सर्व महिलांना कर्जाचे हप्ते माफ करावे म्हणून सर्व महिलांनी आज मान्य जिल्हाधिकारी यांना विनंती निवेदन देण्यात आले. यावेळी मनीषा ऐराव, आशा ऐराव, कल्पना मिस्त्री, वनाताई भोई, पल्लवी ऐराव, योगिता भडागे, नम्रता मराठे, शहनाज बानो खान, सुरेखा चौधरी, जयश्री चौधरी, कल्पना चौधरी, पूनम भोई, कल्पना वालतुले हे सर्व महिला आज उपस्थित होते.
चंद्र सोनवणे, धुळे शहरातल्या सर्व महिला बचत गटांच्या प्रतिनिधी म्हणून मी बोलते आहे. मायक्रो फायनान्सकडून घेतलेले सर्व महिलांनी घेतलेले जे कर्ज आहे ते माफ करण्यासाठी आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आलो आहे. आम्ही सगळ्यांना अतिशय विनंतीपूर्वक अर्ज करतो की आम्ही बचत गटामार्फत घेतलेल्या कर्जांचे काही हप्ते आतापर्यंत अगदी नियमित फेडलेले आहेत, परंतु ह्या आर्थिक कोंडीमुळे आणि लॉकडाऊनमुळे आता पुढील हप्ते आम्ही काही कारणास्तव भरू शकत नाही. तर आमची सगळ्यांतर्फे सरकारला आणि कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही पुढचे जे हप्ते आहेत ते अगदी माफ करावेत. आणि कारण मायक्रो फायनान्स कंपनी सगळ्या महिलांना धमकावत आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला हप्ते भरावेच लागतील व दंडही भरावा लागेल, पण आताच्या परिस्थितीमुळे कोणीही भरू शकत नसल्यामुळे आमची विनंती अगदी मान्य करावी ही नम्र विनंती.
कोरोना विषाणू महामारीमुळे सर्वच लॉकडाऊन सुरू आहे. जवळजवळ 2 महिने झाले ट्रान्सपोर्ट कार्यालय सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रात राज्यात शहरासह अनेक ठिकाणी ट्रान्सपोर्ट कार्यालय उघडण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे लहान मोठे उद्योगधंदे व कारखाने, मालवाहतूक यांनाही ग्रीन झोनप्रमाणे परवानगी देण्यात आली आहे. मालट्रक शेतकरी मालवाहतुकीसाठी वेळोवेळी लागत असते. अनेक महत्त्वाचे ट्रान्सपोर्टसाठी ट्रकही लागते. म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांनी विचार करून ट्रान्सपोर्ट कार्यालय उघडण्यासाठी परवानगी देण्याचे आदेश करावे, जेणेकरून कुठलेही उत्पन्न लाखो रुपये कर्ज घेऊन गाड्या घेतलेल्या असतात, म्हणून व्याजही चालू आहे. ट्रान्सपोर्ट सुरू करावे यासाठी आज खानदेश ट्रक ओनर्स असोसिएशन धुळेतर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष कुलदीप सिंग, सेक्रेटरी राजेंद्र लोकरे, राकेश पाटील आदी सर्व उपस्थित होते.
आली आहे. म्हणजे इतर राज्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा नाशिक वगैरे नंदुरबार यांना सगळ्यांना ही परवानगी दिली, तिथं त्यांचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय सुरू झालेला आहे. आणि अशा या म्हणजे कोरोना लॉकडाऊनमध्ये आम्ही यांच्याशी सहमत होतो, परंतु आता थोडंसं बऱ्याच ठिकाणी परिस्थिती सुधारत असल्यामुळे त्यांना परवानगी देण्यात जाऊन त्यांचा व्यवसाय चालू झाला आणि 2 महिन्यापासून आमचा सगळा ट्रान्सपोर्ट व्यवसाय बंद पडल्यामुळे आमची फार मोठी हानी झालेली आहे. तरी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की आमचे ट्रान्सपोर्टांना सुरू करण्याची परवानगी मिळावी.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.